हॅलो मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे. आजचा हा व्हिडिओ स्पेशली शिक्षक भरतीच्या प्रतीक्षेमध्ये असलेले जे काही उमेदवार आहेत त्या उमेदवारांसाठी मी आजचा हा व्हिडिओ बनवत आहे. यामध्ये आतापर्यंत म्हणजे आज 19 जानेवारीपर्यंत एक्झॅक्टली संपूर्ण महाराष्ट्रभरामधले किती जागा क्लिअर झालेल्या आहेत, म्हणजे किती जागा रिक्त आहेत त्याचा आपण आढावा आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार. त्याच्याबरोबरच आज जी काही VC होणार आहे त्या VC मध्ये एक्झॅक्टली कोणत्या विषयावर डिस्कशन होणार आहे त्या संदर्भामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. आणि त्यातल्या त्यात त्याच्याबरोबर 10% सवर्ण आरक्षण या शिक्षक भरतीमध्ये लागू होणार आहे का याचं उत्तरही मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि ही जी भरती आहे ती आचारसंहिता लागू झाल्याच्या नंतर पुढे ढकलले जाऊ शकते का याचंही एक ऑथेंटिक उत्तर आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर का माझा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर खाली जे लाल रंगाचं बटन आहे त्याला प्रेस करा आणि माझा चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये मी जेव्हाही व्हिडिओ अपलोड करेल तुम्हाला ते नोटिफिकेशन मिळून जात जाईल. मित्रांनो, या एका व्हिडिओमध्ये जास्तीत जास्त माहिती देण्याचा प्रयत्न करत असल्यामुळे किमान हा व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो, परंतु हा तुमच्या सर्वांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा, जेणेकरून शिक्षक भरती आणि पवित्र पोर्टलच्या संदर्भामधली कोणतीही बातमी तुमच्या नजरेतून मिस होणार नाही. मित्रांनो, माझ्या मागच्या व्हिडिओला दिलेल्या चांगल्या प्रतिसादाबद्दल आणि चांगल्या चांगल्या कमेंट्सबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि त्याच्यामुळे की माझं जे कॉन्फिडन्स आहे ते बूस्ट होत असतं आणि मी ज्याप्रमाणे ऑथेंटिक माहिती तुमच्यासमोर नेहमी सादर करत आहे त्याचप्रमाणे आणखीनही अशाच प्रकारची ऑथेंटिक माहिती सादर करण्यासाठी मला प्रेरणा मिळत असते. या व्हिडिओच्या सुरुवातीलाच एक आनंदाची बातमी दोन जिल्ह्यातून येत आहे. त्यामध्ये दोन जिल्ह्याची जी काही वॅकन्सी आहे ती आपल्या समोर आलेली आहे. मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवतो. स्क्रीनवरती दिसत असल्याप्रमाणे सातारा जिल्ह्यामधली ही वॅकन्सी आहे, ते ऑफिशियल लेटर आपल्या समोर आलेले आहे आणि त्याच्यातून आपल्याला या प्रकारची माहिती मिळत आहे की सातारा जिल्ह्यामध्ये 912 शिक्षकांची पदे ही रिक्त आहे. ही नक्कीच सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. त्याच्यासोबतच स्क्रीनवरती मी तुम्हाला धुळे जिल्ह्याचंही एक ऑफिशियल लेटर दाखवत आहे. धुळे जिल्ह्यामध्ये देखील शिक्षकांची 89 पदे रिक्त असल्याचं हे पत्र आपल्या स्क्रीनवरती दिसत आहे. या दोन नवीन बातम्यांच्या शिवाय देखील याच्या पूर्वी मी तुम्हाला जे दाखवलं होतं की पुणे जिल्ह्यामध्ये जवळपास 1117 जागा या रिक्त आहेत, याच्याविषयी आपल्याकडे ऑथेंटिक माहिती आहे जी मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवतच आहे. त्यातल्या त्यात ही जी 1117 पदे आहेत ती महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या अंतर्गत आहेत. याच्या व्यतिरिक्त 196 पदे ही खासगी संस्थांमध्ये देखील पुणे जिल्ह्यामधली रिक्त आहेत. या व्यतिरिक्त बीड जिल्हा परिषदेमध्ये देखील 153 पदे रिक्त असल्याचं ऑफिशियल माहिती आपल्याकडे आहे. त्यातल्या त्यात उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये देखील 63 रिक्त पदे आहेत असंही आपल्याकडे माहिती आहे. त्याच्याशिवाय स्क्रीनवरती दिसत असल्याप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्ह्याचं एक ऑफिशियल लेटर आहे, त्याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे की 991 पदे ही रिक्त आहेत, परंतु त्याच्यासोबतच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये काही अतिरिक्त पदं आहेत ज्यांची संख्या 555 आहे. म्हणजे एकूण सध्याच्या घडीला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जी रिक्त पदांची संख्या आहे ती 436 आहे. त्याच्याशिवाय रत्नागिरी जिल्ह्यामध्ये देखील 461 जागा रिक्त असल्याचंही पत्र आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. त्याच्यानंतर माझा स्वतःचा जिल्हा म्हणजे परभणी जिल्हा, या परभणी जिल्ह्यामध्ये देखील 367 शिक्षकांची पदे ही रिक्त असल्याचं ऑफिशियल लेटर मी स्क्रीनवरती दाखवत आहे.
पालघरमध्ये 1478 पदे रिक्त आहेत. तर स्क्रीनवरती दिसत असल्याप्रमाणे सोलापूर जिल्ह्यामध्ये 355 जागा या रिक्त असल्याचं ऑफिशियल लेटर आपल्यासमोर आहे.
याच्याशिवाय जे शिक्षक या पदावरती रुजू होते खासगी संस्थेमध्ये ज्या परंतु त्यांनी TET परीक्षा पास केली नव्हती, असे 450 शिक्षकांची मान्यता ही वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये रद्द करण्यात आलेली आहे. म्हणजे ती 450 पदे ही नवीन उमेदवारांसाठी रिक्त झालेली आहे. या व्यतिरिक्त हा जो आकडा आहे तो नक्कीच वाढणार आहे, परंतु हा टेम्पररी आपल्याकडे आकडा आहे ज्याच्यामध्ये आपण ऑफिशियल पत्र आहेत किंवा बऱ्याचशा वर्तमानपत्रांमध्ये आलेल्या बातम्या आहेत या सर्वांच्या हवाल्याने आपण असं सांगू शकतो की महाराष्ट्रामधल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये 400, 550, 400 किंवा 500 पेक्षाही जास्त जागा या नक्कीच रिक्त होत आहेत. आणि याच प्रकारे जर का संपूर्ण महाराष्ट्रामधल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जागा रिक्त असल्या तर जो आकडा आपल्याकडे ऑफिशियल आहे की सर्वांचंच म्हणणं असं आहे की 20,000 जागा या भरल्या जाणार आहे, त्यामध्ये आपल्याला कोणतीही शंका वाटत नाही. आणि मलाही असं पर्सनली वाटत आहे आणि मी माझ्या जे काही व्ह्युअर्स आहेत जे की या व्हिडिओच्या माध्यमातून मला पाहत आहेत किंवा मला फॉलो करत आहेत त्यांनाही सांगेल की बी पॉझिटिव्ह, हे 20,000 जागांची भरती नक्कीच होणार आहे. त्यानंतर माझ्या मागच्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये बऱ्याच माझ्या मित्रांनी आणि मैत्रिणींनी हा प्रश्न विचारला होता की सर 10% सवर्ण आरक्षण या शिक्षक भरतीमध्ये लागू असेल का? तर त्याचं स्पष्ट उत्तर आहे नाही. कारण सवर्ण आरक्षण ज्यावेळेस लागू झालंय त्यावेळेस त्याचा एक नियम आहे, तो म्हणजे जर का भरतीची प्रक्रिया ही 14 जानेवारीच्या पूर्वी चालू झालेली असेल तर त्या भरती प्रक्रियेमध्ये हा 10% सवर्ण आरक्षण लागू नसणार आहे. आणि आपल्या सर्वांना माहीतच आहे की ही जी शिक्षक भरती आहे ती बऱ्याच कालावधीपासून चालत आहे, म्हणजे नक्कीच या शिक्षक भरतीमध्ये तरी 10% सवर्ण आरक्षण लागू नसणार आहे. त्याच्यामुळे आपण सर्वांनी निश्चिंत राहावे. त्यानंतर कमेंट बॉक्समध्ये नेहमी विचारला जाणारा एक दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे की सर जर का आचारसंहिता लागू झाली तर ही जी शिक्षक भरती आहे ती नक्कीच पुढे ढकलली जाणार आहेत का?
तर त्याचंही उत्तर मी आता क्लिअरली देतोय की जर असंच घडलं की आचारसंहिता जरी लागू झाली तरी देखील ही जी शिक्षक भरती आहे ती कोणत्याही परिस्थितीमध्ये पुढे ढकलली जाणार नाही. त्याचं कारण असं आहे की मागच्या VC मध्ये ज्यावेळेस या गोष्टीवर डिस्कशन झालं होतं त्याच्यानंतर क्लिअरली हा मुद्दा सांगण्यात आला होता की जरी या शिक्षक भरतीच्या प्रक्रियेदरम्यान आचारसंहिता लागू झाली तरी देखील त्या आचारसंहितेचा शिक्षक भरतीवर कोणताही परिणाम होणार नाही, म्हणून आपण निश्चिंत राहावे. मग आता प्रश्न असा निर्माण होतो की मग एक एक दोन दोन दिवसांनी ही जी भरती आहे ती पुढे का ढकलली जात आहे? तर मित्रांनो, त्याचं एकच कारण आहे की शासनाने काय केलेलं आहे की वारंवार आपल्याला फॉर्म भरण्याकरिता किंवा विशिष्ट प्रकारची अपडेट करण्याकरिता वेळ वाढवून दिलेला आहे आणि वेळ वाढवून दिल्याच्या नंतर देखील आपण ज्यावेळेस फॉर्म भरत आहोत तो फॉर्ममध्ये भरत असताना बऱ्याचशा चुका करत आहे. माझे काही बांधव काय किंवा काही बहिणी माझ्या काय करत आहेत की याच्यामध्ये चुका करत आहे आणि चुका झाल्याच्या नंतर मग तेच पुन्हा निवेदन देत आहेत की शासनाला किंवा परीक्षा परिषद पुणेला की आमचं फॉर्म चूक झालेला आहे, आम्हाला किमान यामध्ये काही दिवस वाढवून देण्यात यावं. म्हणून शासनाचा आणि परीक्षा परिषद पुण्याचा यामध्ये नाईलाज आहे की एक एक दोन दोन दिवसानंतर ते काय करत आहेत की भरती ही थोडी थोडी पुढे ढकलत आहे. परंतु तरी देखील आपण निश्चिंत राहावे, किमान 25 जानेवारीच्या आतमध्ये आपल्याला पवित्र पोर्टलवरती जाहिरात नक्कीच पाहायला मिळणार आहे. आणि जर का ही भरती आपल्याला दोन दोन चार चार दिवसांनी पुढे ढकलायची नसेल तर किमान मी सर्वांना रिक्वेस्ट करेल की ज्यावेळेस आपण फॉर्म भरत आहोत त्यावेळेस फॉर्म भरत असताना अतिशय काळजीपूर्वक फॉर्म भरावा की जेणेकरून त्याच्यामधला एकही मुद्दा आपला चुकता कामा नये. आणि या व्हिडिओचा शेवटचा पॉईंट ते म्हणजे आज होणारी जी माननीय शिक्षण आयुक्तांची आणि सर्व जिल्ह्याच्या शिक्षण अधिकाऱ्यांची होणारी व्हिडिओ कॉन्फरन्स. या व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये नेमकं कोणत्या विषयावरती चर्चा होणार आहे की मी थोडक्यामध्ये तुम्हाला सांगत आहे. स्क्रीनवरती मी तुम्हाला आजच्या VCचं ऑफिशियल लेटर दाखवत आहे. त्याच्यावरून आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की आज होणाऱ्या VC मध्ये नेमकी कोणत्या गोष्टीवर चर्चा होणार आहे. तर आज सर्वात महत्त्वाचा मुद्दा हाच आहे, सर्व शिक्षणाधिकाऱ्यांनी आज VC मध्ये उपस्थित राहण्यापूर्वी जी काही त्यांच्याकडे बिंदू नामावली आहे ती गुगल फॉर्मवरती अपलोड करणं बंधनकारक आहे आणि जेवढेही पद त्यांनी गुगल फॉर्मवरती अपलोड केलेले आहे त्यांचा अहवाल या व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये सादर करावा लागणार आहे. म्हणजे एक गोष्ट आपल्या लक्षात येऊ शकते की आजची व्हिडिओ कॉन्फरन्सिंग संपल्याच्या नंतर एक्झॅक्टली अजून किती जागा या गुगल फॉर्मवरती किंवा पवित्र पोर्टलवरती अपलोड झालेल्या आहेत त्याचाही निश्चित आकडा आपल्याला आजच्या व्हिडिओ कॉन्फरन्सिंग मधून मिळून जाणार आहे. त्यानंतर या VC मधला दुसरा महत्त्वाचा मुद्दा हा आहे की जे काही अतिरिक्त शिक्षक होते त्यांचं समायोजनाचं काम नेमकं कुठपर्यंत आलंय, किती जणांना यामध्ये रुजू अहवाल मिळालेला आहे, किती जणांना समायोजन करण्याचा अजूनही बाकी आहे, या गोष्टींचा अहवाल देखील प्रत्येक शिक्षणाधिकाऱ्याला यामधून सादर करायचा आहे. त्यानंतर अजूनही जे काही शिक्षणाधिकारी असे आहेत की ज्यांची संच मान्यता अजूनही क्लिअर व्हायची बाकी आहे त्या लोकांनी देखील संच मान्यता कोणत्याही परिस्थितीमध्ये क्लिअर करावी, हाही एक या VC मुद्दा आहे. आणि दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ज्या काही शिक्षकांना खाजगी संस्थेवर रुजू करून घेण्यासाठी शिक्षणाधिकाऱ्यांनी पत्र दिलं होतं, परंतु खाजगी संस्था चालकांनी त्यांना रुजू करून घेतलेलं नाही, ते पद व्यपगत करण्यात यावं, म्हणजे ते पद रद्द करण्यात यावं. अशा प्रकारे कोणकोणत्या संस्था चालकांवर कारवाई झालेली आहे त्यांचा अहवाल देखील या ठिकाणी यांना सादर करायचा आहे. म्हणजे आजची ही VC अतिशय महत्त्वाची आहे शिक्षक भरतीच्या दृष्टिकोनातून. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये तुमच्या मनामध्ये काही प्रश्न, काही शंका असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारा. मी प्रत्येक कमेंट्सला उत्तर देण्याचा पुरेपूर प्रयत्न करतच असतो.